कोमलचे पप्पा बघा कसे हॉलमध्ये बसले शांत शांत. का बरं माहिती आहे का? मी इथं पलंगावर फोन बघू राहिले म्हणून राग राग शांत बसले. चला त्यांच्याकडे जाऊ, काय म्हणते काय म्हणते पाहू. काय झालं आता असं तोंड आहे डोळे लावून बसायला? हा काय डोळे लावून बसायचं? काय
डोळे दुखू राहिले.
डोळे दुखू राहिले? हे काय एवढं डोळ्यावर घातली टोपी? जर मागं करा ना थोडी. डोळा बंद झाला ना, झाकला ना डोळा. टीव्ही नाही पाहिजे का मग आज? हा
चालू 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 कर.
हा नको नको, डोळे दुखत राहू द्या. टीव्ही पाहिल्यामुळं डोळे दुखत असन.
ती बाटली होती ना मग.
फेकून दिली म्या. लय दिवसाची होती, फेकून दिली म्या डोळ्याची बाटली. लय थंडी वाजतीये. स्वतः घातलं जेरकिंग टोपी, मला आहे का? जाऊ दे मला, जाऊ दे. आणि स्वतःला बापरे, दे ही टोपी मला.
तिला आहे ना देणार दुसरी.
कोणती दुसरी?
ती तिने पण नाही माहीत माही पाहून देते होय.
ही ही गोल द्या मला ही.
नाही सापडत होय.
किती स्वार्थी माणूस आहे, किती स्वार्थी माणूस आहे. मला आहे का स्वेटर नाही, काय नाही, टोपी नाही, काय नाही. द्या म्हणते तर द्याय ना, हात झटकू राहिले. आता माझ्या यशच घालते हे, माझ्या यशचं घालून घेते. माझा यश गेलाय कामाला, तसंच गेला त्याला, आणि त्याने नाही नेली टोपी बिपी, नुसतं जेरकिंग घालून गेला. त्याच्या जेरकिंगला होडी ना, त्याच्यामुळे ते हे टोप्या घालीत नाही. हे कसं घालायचं मला नाही माहिती. असं काय नुसतं गोल येते, असंच घालायचंय का? असं आहे वाटतं, मला नाही माहिती कसं घालायचं. असं आहे वाटतं. छान टोपी गाड्या, आणि वरून तर हे मोकळाच आहे. हे असं मोकळंच राहतं का? काय माहिती. बरं आहे, काय कवत नाही, कान बंद आहे ना, बस झाली. छान आहे गाडी. हे याची जोडी, या टोपीची जोडी आहे ना. मग द्या इकडे ही पण. कशी झटकी त्या पाहिलं का द्या म्हणल्यावर. या टोपी, हे टोपी आणि टोपी जोडी आहे. असं वर करावं लागत.
हे असं करावं लागत. लयच अवघड आहे. असे लांब लांब पळाते, मी त्यांच्याजवळ आणि ते लांब लांब. चला बाय, करावं लागन स्वयंपाक. बस झाली मस्ती, धिंगाणा मस्ती बस झाली. आता स्वयंपाक आहे का नाही? धिंगाणा मस्ती बस झाली, स्वयंपाक.